खरीप हंगामात सोयाबीनची मोठ्या प्रमाणात पेरणी होत असली तरी कीड रोगामुळे दरवर्षी सोयाबीन उत्पादनात मोठी घट होताना दिसते. हवामानातील बदल जसा कीड रोगाला कारणीभूत ठरतोय तसेच बीज प्रक्रिया न केल्यामुळेही सोयाबीनवर कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय. हे लक्षात घेऊन पेरणीपूर्व जर बियाण्यावर योग्य त्या बीज प्रक्रिया केल्या तर सोयाबीनवरील येणाऱ्या कीड रोगाचा प्रादुर्भाव टाळता येईल. या बीज प्रक्रिया कोणत्या आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. मागील पाच ते सहा वर्षांपासून महाराष्ट्रातील सोयाबीन पिकावर प्रामुख्याने पिवळा मोझॅक विषाणू, कळी करपा किंवा इंडियन बड ब्लाइट या विषाणूजन्य रोगाचा आणि खोडमाशी, मावा, पांढरी माशी, फुलकिडे या किडींचा प्रादुर्भाव होत आहे. काही ठिकाणी त्याचा तर उद्रेकही झालाय. खरं तर पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया केल्यास या कीड रोगांना बऱ्यापैकी अटकाव करणं शक्य आहे. बीज प्रक्रिया ही सोपा आणि परिणामकारक उपाय आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे पिकावरील मळ मूळकुजसाठी कारणीभूत रोगकारक बुरशी जमिनीतच असतात. अनुकूल वातावरण मिळताच या बुरशीची वाढ होऊन रोपाच्या सुरुवातीच्या अवस्थेत रोगांचा प्रादुर्भाव होतो. बीज प्रक्रिया जर केली तर खोडमाशीसह मूळकूज, मर कॉलर रॉट, हिरवा आणि पिवळा मॉझॅक आणि कळी करपा या रोगापासून सरासरी साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत सोयाबीन पिकाचं संरक्षण होतं. कीटकनाशकाच्या बीज प्रक्रियेमुळे रसशोषक किडी, खोडमाशी आणि इतर किडींपासून पीक किमान एक महिन्यांपर्यंत सुरक्षित राहतं. जीवाणू संवर्धन खताची बीज प्रक्रिया केल्यामुळे पिकाला नत्राची उपलब्धता वाढून उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्यांपर्यंत वाढ होते. जमिनीची सुपीकता आणि उत्पादकता देखील वाढते. याशिवाय रासायनिक खताची बचतही होते. हे झाले बीज प्रक्रियेचे फायदे. आता पाहूया सोयाबीनवर कोणती आणि किती प्रमाणात बीज प्रक्रिया करायची ते. पेरणीपूर्व सोयाबीनवर बुरशीनाशक, कीटनाशक आणि जीवाणू संवर्धन खताची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. ही बीज प्रक्रिया आपल्याला पहिल्यांदा रासायनिक बुरशीनाशक, नंतर कीटकनाशकाची प्रक्रिया आणि सर्वात शेवटी जैविक खत संवर्धकाची बीज प्रक्रिया या क्रमाने करायची आहे. रासायनिक घटकांची प्रक्रिया पेरणीपूर्वी सोयीनुसार आठ ते दहा दिवस आधी करून ठेवावी. त्यानंतर पेरणीच्या दिवशी पेरणीपूर्वी साधारणपणे दोन तास आधी जैविक खत संवर्धनाची प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया करताना कार्बोक्सिन सदोतीस पॉईंट पाच टक्के अधिक थायरम सदोतीस पॉईंट पाच टक्के हे संयुक्त बुरशीनाशक तीन ग्रॅम अधिक थायमेथोमॅक्सम तीस टक्के एफ एस दहा मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात चोळावे. हे रासायनिक बुरशीनाशक वापरले नसल्यास पेरणी दिवशी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची चार ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे प्रक्रिया करावी. यासोबतच ब्राडीरायझोबियम जोपोनिकम पंचवीस ग्रॅम अधिक पी एस बी पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणेप्रमाणे जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करावी. अशा प्रकारे बीज प्रक्रिया केल्यास सोयाबीनवर येणाऱ्या कीड रोगाला रोखता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.